परमेश्वराच्या नावाला धन्यवाद असो. आज स्तोत्र एकशे चाळीस आपण वाचूया आणि त्यावर आपण मेडिटेट करूया. Deliver me, O Lord, from evil men. छळणाऱ्यांपासून संरक्षण मिळावे म्हणून प्रार्थना. जेव्हा आपण लहान असतो आणि आपल्या घरामध्ये छळणारे लोक आपल्याला आढळतात, मग ते आपले काका असो किंवा आपले आजोबा असो किंवा नातेवाईक असो, तेव्हा आपण चर्चला जातो, तेव्हा आपण संडे स्कूलला जातो, पण आपल्याला तेव्हा माहिती नसतं की यांच्यापासून सुटकेसाठी आपल्याला परमेश्वराजवळ मागायचं आहे. आणि ही गोष्ट माहिती नसल्यामुळे आपण वर्षो आणि वर्षो त्यांच्या दबावाखाली, त्यांच्या त्रासामध्ये राहतो. म्हणून शास्त्राचं ज्ञान जे आहे ते सखोलपणे मिळणं खूप आवश्यक आहे. जेव्हा आपण परमेश्वराला हाक मारतो आणि त्याला म्हणतो की आम्हाला अशा लोकांपासून सोडव जे लोक आम्हाला छळतात, मग ते लोक आपल्या कंपनीमध्ये असू द्या, कुठेही असू द्या, आपल्याला परमेश्वराला जवळ मागायचं आहे. आणि इथे म्हणतं, To the chief master, a Psalm of David. दाविदानी हे स्तोत्र लिहिलेलं आहे. हे परमेश्वरा, मला दुष्ट मनुष्यापासून सोडव, जुलमी मनुष्यापासून. Preserve me from violent men. आता बरेच घरामध्ये तुम्ही बघता की नवरा खूप व्हायलेंट असतो. लोक म्हणतात की तुम्ही ख्रिस्ती आहे तर ख्रिस्ती नवराच तुम्ही करा. जर तुम्ही बायबल कॉलेज केलं असेल तर बायबल कॉलेजमधलाच नवरा निवडा, म्हणजे तुम्ही दोघं सोबत सेवा करू शकाल. पण व्हायलेंट मॅन हा कुठेही असू शकतो. हा ख्रिस्ती घरामध्ये पण असू शकतो. व्हायलेंट मॅन हा पास्टर पण असू शकतो आणि तो आपल्या बायकोला त्रास देऊ शकतो. तर परमेश्वराचं वचन असं आहे की जो पण व्हायलेंट आहे घातक असा व्यक्ती आहे. त्याच्यापासनं सुटकारा मिळण्यासाठी आपल्याला परमेश्वराजवळ मागायचं आहे. कारण जर आपण सुटकारा मागणार नाही तर आपण अर्धे संपून जाऊ, आपण त्या त्रासामध्ये राहू आणि परमेश्वराची इच्छा नाही आहे की आपण तशा प्रकारच्या त्रासामध्ये राहावं. म्हणून प्रत्येक गोष्टीसाठी प्रार्थना करणं खूपच अगत्याचं आहे. माझ्या जीवनामध्ये मी जवळपास बावीस ते पंचवीस वर्ष त्रास सहन केलेला आहे. तेव्हा मला माहिती नव्हतं की मला परमेश्वराजवळ मागायचं आहे की अशा लोकांपासनं माझा सुटकारा व्हावा. पण याचं नॉलेज मला खूप नंतर आलं. म्हणून मी तुम्हाला सांगते की तुम्ही कुठल्याही परिस्थितीत असाल, तुमच्यावर अत्याचार, छळ होत असेल तर परमेश्वराजवळ प्रार्थना करा की तो तुम्हाला अशा लोकांपासनं सोडवेल. वचन दोन म्हणतं, Who plans evil things in their heart and stir up wars continually. ते आपल्या मनात दुष्कर्म योजतात आणि ते सतत लढाई उपस्थित करतात, सतत लढाई उपस्थित करतात, सतत घरात भांडणं करतात, सतत काहीतरी कारण शोधतात आणि मारामाऱ्या करतात. हे प्रकारचे लोक जे आहेत ते वायलेंट आहेत, जे घरामधली शांती चोरतात, घरात शांती होऊ देत नाही. आणि अशा प्रकारच्या लोकांपासनं सुटकारा खूप महत्त्वाचा आहे. They make their tongue sharp as a serpent's, and under their lips is the venom of serpent. ते आपली जीभ सर्पासारखी तिखट करतात, त्यांच्या ओठांखाली नागाचे विष आहे. जेव्हा पण तुम्ही अशा लोकांच्या समोर येता तेव्हा तुम्हाला कळेल की त्यांची जीभ किती वाईट आहे. ते हे नाही बघणार की हे कब्रस्तान आहे, ते हे नाही बघणार की हे चर्च आहे, ते हे नाही बघणार की इथे कौटुंबिक भक्ती आहे. आणि ते आपलं तोंड, जे विषारी तोंड आहे, ते उघडेल आणि तुमचा अपमान करेल. अशा प्रकारचे लोक या जगामध्ये आहेत.
जेव्हा माझ्या वडिलांना कब्रस्तानामध्ये दफन करण्याकरता नेलं होतं, तेव्हा तुम्ही समजू शकता की माझी मानसिक अवस्था कशी असेल. क्षमा करा, इकडे जे नेबर्स आहेत ते खूप जोराने बोलतात आणि त्यामुळे मला थोडासा डिस्टर्बन्स होतो, नेहमीच होतो, पण याला काहीच पर्याय नाही आहे. आणि जेव्हा माझ्या वडिलांना कब्रस्तानामध्ये दफन केलं तेव्हा फॅमिलीमधले लोक साक्ष देतात आणि माझे काका तिथे साक्ष देत होते आणि त्यांनी तिथे पण खूप वाईट रीतीचं भाषण दिलं आम्हाला खाली पाडण्यासाठी. आणि मला खूप वाईट वाटलं की अशा परिस्थितीमध्ये पण लोक आपल्याला वाईट म्हणायला सोडत नाही. आणि मग माझ्या वडिलांना दफन केल्यानंतर एका फॅमिलीमध्ये गेट टुगेदर होतं. गेट टुगेदर नाही म्हटलं तरी चालेल, पण सगळे नातेवाईक जमले होते आणि तिथे खूप प्रकारे, खूप वाईट प्रकारे माझा अपमान सगळ्या नातेवाईकांसमोर माझ्या काकांनी केला. खूप वाईट शब्द त्यांनी उच्चारले आणि मला असं वाटलं की हा व्यक्ती नाही, हा साप आहे, त्याला कळत नाही कुठे काय बोलायचं. तर परमेश्वराचं वचन म्हणतं की सापासारखी तुमची जीभ, त्याच्यामध्ये विष, तुम्हाला कुठे काय बोलायचं याचं तुम्हाला ध्यान नाही. तर अशा प्रकारचे जे लोक आहेत तुमच्या आयुष्यामध्ये वर्षो आणि वर्ष तुम्ही त्यांचा त्रास सहन करता. परमेश्वर म्हणतं की प्रार्थना करा, अशा लोकांपासून डिलिव्हर होण्यासाठी प्रार्थना करा. Guard me, O Lord, from the bands, from the hands of the wicked. Preserve me from violent men who have planned to trip up my feet. हे परमेश्वरा, दुर्जनांच्या हातून माझा बचाव कर, जुलमी मनुष्यापासून माझे रक्षण कर, माझी पावले घसरावीत अशी ती योजना करतात.
तुम्हाला एक उदाहरण द्यायचं म्हटलं, मी माझ्या जीवनातून बरीच उदाहरणं देणार आहेत, म्हणून माझं चॅनल तुम्ही जॉईन करा. जेव्हा माझे वडील जिवंत होते, वडिलांच्या नावावर घर होतं, वडिलांच्या नावावर दुकान होतं आणि वडील अपंग असल्यामुळे आणि दारूचं व्यसन असल्यामुळे त्यांचा लहान भाऊ तो माझ्या वडिलांचे सगळे डॉक्युमेंट्स आणि त्यांची येणारी पेन्शन हे सगळं आपल्या हातात ठेवायचा आणि वडिलांना पैसे देत नव्हता आणि तो त्या पेन्शनचं काय करायचं हे आम्हाला माहिती नाही. आणि वडिलांची डेथ झाल्यानंतर तोच काका आता क्लेम करत आहे की ही पूर्ण प्रॉपर्टी त्याची आहे आणि ते घर आता आम्हाला रेंटला पण देता येत नाही आणि तो क्लेम करत आहे की हे माझंच घर आहे आणि हे घर आता मला माझ्या मुलाच्या नावावर करायचं आहे, तर तुम्ही हे घर माझ्या मुलाच्या नावावर करा आणि तुम्हाला मी फक्त दहा लाख देईल, त्याच्यावर नाही देणार, पण तुम्हाला हे घर माझ्या मुलाच्या नावावर करावं लागेल. आणि तो क्लेम करत आहे त्याचंच घर आहे. ज्या घराची किंमत वन सी आरपर्यंत जाऊ शकते, अशा घराला चिल्लर पैशामध्ये तो फोर्स करत आहे की आम्ही त्याच्या मुलाच्या नावावर ते घर करावं. जेव्हा माझे वडील जिवंत होते तेव्हा तो काहीच नाही बोलला की हे त्याचं घर आहे, पण त्यांच्या मृत्यूनंतर त्याने त्रास देणं सुरू केलं. तर जे शत्रू असतात ते बरोबर प्लॅन करतात. त्यांच्या मनामध्ये खूप घातक योजना असते तुमच्यासाठी आणि ते तुम्हाला खाली पाडायसाठी काही पण करू शकतात. तर परमेश्वराचं वचन म्हणतं की अशा लोकांपासनं आपला बचाव करा. The arrogant have hidden a trap for me, and with cord they have spread a net. Beside the way they have set snares for me. Arrogant इथे गर्विष्ठ म्हटलं गेलेलं आहे. गर्विष्ठ माझ्यासाठी पाशा पाश व दोऱ्या छपवून मांडतात. ते सत्याच्या बाजूस जाळे पसरतात. ते माझ्यासाठी सापळे लावतात.
परमेश्वराचं वचन म्हणतं की अशा लोकांपासनं तुम्ही सावधान राहा. तुम्हाला आपल्या जाळ्यामध्ये ते अडकवण्याचा प्रयत्न करतात. I say to the Lord, you are my God. Give ear to the voice of my plea for mercy, O Lord. मी परमेश्वराला म्हणतो, तू माझा देव आहेस. हे परमेश्वरा, माझ्या विनवण्यांच्या वाणीकडे कान दे. कान दे आपण केव्हा म्हणतो? जेव्हा आपण प्रार्थना करतो आणि आपल्याला उत्तर देत नाही आणि मग परत आपण तीच प्रार्थना करतो. देवाचा एक समय असतो आपल्याला ॲन्सर करायचा आणि कधीकधी त्रास आपला खूप जास्त होतो आणि तेव्हा आपण म्हणतो, परमेश्वरा, माझ्या प्रार्थनेकडे कान दे. आणि तुमच्या प्रार्थनेकडे निश्चितच तो कान देईल आणि तुम्हाला उत्तर देईल. सकाळी तो तुम्हाला तुमच्या संकटातून दूर वर काढेल. परमेश्वर तुमच्याबरोबर आहे. तुमचं नुकसान कधीच होणार नाही, कारण तुम्ही देवाचे लेकरं आहात. O Lord, my Lord, the strength of my salvation, you have covered my head in the day of battle. हे परमेश्वरा, माझ्या प्रभू, माझ्या त तारण सामर्थ्या, तू लढाईच्या प्रसंगी माझे शिरस्त्राण आहेस. Grant not, O Lord, the desires of the wicked. Do not further their evil plot, or they will be exalted. हे परमेश्वरा, दुर्जनांच्या इच्छा पुरवू नकोस. दुर्जनांच्या इच्छा इच्छा ज्या स्वार्थी इच्छा आहेत त्या पुरवू नकोस. त्यांची दृष्टी योजना सिद्धीस जाऊ देऊ नकोस, नाहीतर ते उन्मत्त होईल. लोक उन्मत्त होईल. म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे की त्यांच्या योजना सिद्धीस जाऊ नये. मला आता माहीत नाही की तुमच्या जीवनामध्ये असे कोण लोक आहेत की तुम्ही प्रार्थना करत आहात की तुमच्यावर जळणाऱ्या लोकांच्या योजना सिद्धीस जाव्या नाहीत. पण आपण सगळे एकत्र येऊन प्रार्थना करूया की अशी लोक जे तुमच्या कंपनीमध्ये असतील, जे तुमच्या समाजात असतील, जे तुमच्या घरात असतील, अशा लोकांपासनं जे तुमचा छळ करतात, अशा लोकांपासनं सुटकेसाठी आपण प्रार्थना करू शकतो. As for the head of those who surround me, let the mischief of their lips overwhelm them. ज्यांनी मला घेरले आहे त्यांच्या वाचेपासून होणारा अनर्थ त्यांच्याच शिरी पडो.
जे तुमचं वाईट करायला योज योजतील, परमेश्वर म्हणतो तेच त्यांच्या प्लॅनमध्ये फसतील आणि त्यांचंच नुकसान होईल, तुमचं नुकसान होणार नाही. Let burning coals fall upon them, let them be cast into fire, into miry pits, no more to rise. परमेश्वराचं वचन म्हणतं त्यांच्यावर इंगळ पडोत. इंगळ म्हणजे बर्निंग कोल्स. ते अग्नीत टाकले जावोत, त्यातून त्यांना उठून वर येता येणार नाही अशा खाचात ते टाकण्यात येवोत. Let not the slanderer be established in the land, let evil hunt down the violent man speedily. दुर्भाषण करणारा मनुष्य पृथ्वीवर टिकणार नाही. जुलमी मनुष्याच्या पाठीस अरिष्ट एकसारखे लागेल. आणि परमेश्वर काय म्हणतोय, जेव्हा तुम्ही जुलमी मनुष्याचं जीवन बघता त्याच्यावर एकसारखं अरिष्ट येतं, एका मागून एक अरिष्ट, एका मागून एक. का? कारण त्यांनी परमेश्वराच्या लेकरांना छळलेलं आहे, त्यांनी आपल्या पत्नीला छळलेलं आहे, त्यांनी आपल्या पत्नीचा वध करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जुलमी व्यक्ती, जुलमी व्यक्ती परमेश्वर म्हणतो एका मागून एक त्याच्यावर अरिष्ट येणार आहेत. जे अनाथांना त्रास देतात, फॅमिलीमधले लोक त्यांना मारहाण करतात, त्यांचा हक्क हिरावून घेतात, अशा लोकांना परमेश्वर म्हणतो की एकामागे एक त्यांच्यावर अरिष्ट येणार आहे. हे परमेश्वराचं वचन आहे. एकामागे एक अरिष्ट त्यांच्या जीवनामध्ये येणार आहे. आणि तेरावं वचन म्हणतं, I know the Lord will maintain the cause of the afflicted and will execute justice for the needy. परमेश्वर दीनांच्या पक्षाचे, दरिद्रांच्या वादाचे समर्थन करील हे मला ठाऊक आहे. तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही एकटे आहात, तुम्हाला वाटत असेल की तुमचं समर्थन कोण करेल, पण परमेश्वर म्हणतो मी तुझ्याबरोबर आहे, मी तुझ्याबरोबर उभा आहे, मी तुझे समर्थन करतो. आणि जर परमेश्वर आपले समर्थन करत आहे तर आपल्याला कोणीच हरवू शकत नाही. Surely the righteous shall give thanks to your name, the upright shall dwell in your presence. नीतिमान तुझ्या नावाचे उपकार स्मरण खचित करतील, सरळ मनाचे तुझ्यासमोर बसतील.
सरळ मनाचे तुझ्या समोर बसतील. किती सुंदर हे वचन आहे. लोक वाट बघतात की ते एखाद्या सेलिब्रिटीसोबत बसतील किंवा मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांबरोबर, राष्ट्रपतीबरोबर किंवा पंतप्रधानाबरोबर बसतील, पण परमेश्वरासोबत बसण्याचं बसण्याचं विजन कोणाला आहे? परमेश्वरासोबत बसण्याची इच्छा कोणाला आहे? परमेश्वराची आवड धरा आणि जिथे जिथे तुम्ही जाल तिथे तिथे तो तुमच्यासोबत राहील, तो तुमच्या पुढे जाईल, तो तुमच्यासोबत बसेल. आणि तुम्ही डिसिजन तुमच्या जीवनामधले एकटे नाही घेणार, तो तुमच्यासोबत आहे, तो तुम्हाला मदत करेल डिसिजन घेण्यासाठी. परमेश्वराचं वचन म्हणतं आणि त्याचं मार्गदर्शन, the best मार्गदर्शन तुमच्या जीवनामध्ये राहील. बरेच वेळा काय होतं की आपण मल्टिपल लोकांची ॲडवायसेस घेतो आणि ते पण चुकीचं आहे. मल्टिपल लोकांचे ॲडवायसेस घेऊ नका, कन्फ्यूज व्हाल आणि पापात पडाल, चुका कराल. ॲडवाईस घ्यायचा असेल तर परमेश्वराजवळ जा, तो तुमच्यासोबत बसेल आणि तुम्हाला शिकवेल की घरामध्ये डिसिजन मेकिंग कशी घ्यायची. परमेश्वर तुम्हाला संपूर्ण ज्ञान, तुमचं संरक्षण करणार आहे आणि तुम्हाला त्याच्यासारखं बनवणार आहे. त्याच्या संगतीमध्ये राहा, दिवस रात्र अध्ययन करा त्याच्या वचनांचं आणि तो बरेच अद्भुत कार्य तुमच्या जीवनामध्ये करेल. बऱ्याच गोष्टी तो तुम्हाला रिव्हील करेल. God bless you. Amen.